Mahatma Jyotiba Phule हे भारतीय समाज सुधारणेच्या इतिहासातले एक क्रांतिकारी व्यक्तिमत्व. त्यांचं जीवन म्हणजे सत्याचा शोध आणि सत्तेच्या लढ्याचा एक अनोखा संगम होता. उपाशीपोटी सत्य शोधता येत नाही ही त्यांची वास्तववादी समज आणि हे सत्य हे सुंदर आहे या रोमॅन्टिक कल्पनांचा त्यांना कधी भुरळ किंवा भ्रम पडला नाही. त्यांची वास्तववादी समज होती. ज्योतिबांनी बहुजनांना सांगितले की सत्याचा शोध हा सत्तेच्या शोधाशिवाय अपूर्ण आहे. त्यांनी हे स्पष्टपणे सांगितलेलं होतं की जात धर्माच्या संस्था आपल्याला ज्ञान किंवा सत्य यापासून अडवत नाही, तर त्यांचा खरा हेतू आपल्याला सत्तेपासून, पाण्यावरची, धान्यावरची, संपत्तीवरची, उद्योगांवरची सत्ता यापासून दूर ठेवणं हाच आहे. ज्योतिबा फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी सातारा जिल्ह्यातल्या कटगुण गावात एका साधारण माळी कुटुंबात झाला. त्यांचे वडील गोविंदराव हे फुलांचा व्यवसाय करणारे शेतकरी होते, तर आई चिमणाबाई यांचं निधन ज्योतिबा लहान असतानाच झालेलं होतं. माळी जातीला साधारणतः शूद्रांमध्ये गणलं जात होतं. त्यावेळी शिक्षणाची दारं त्यांच्यासाठी बंद होती, पण ज्योतिबांनी पुण्यातल्या स्कॉटिश मिशनरी स्कूलमध्ये शिक्षण घेतलं. 1848 मध्ये वयाच्या 21व्या वर्षी त्यांनी अहमदनगर, आत्ताचं अहिल्यानगर येथील ख्रिश्चन मिशनरी सिंथिया फरार यांनी चालवलेल्या एका शाळेला भेट दिली आणि त्यातनंच थॉमस पेन यांचं राईट्स ऑफ मॅन हे पुस्तक वाचलं. यातून त्यांच्यात सामाजिक न्यायाची वेगळी जाणीव निर्माण झाली. त्यांना समजलं की शोषित जाती आणि स्त्रियांच्या मुक्तीसाठी शिक्षण हाच एकमेव पर्याय आहे. या प्रेरणेतून त्यांनी आपल्या पत्नी सावित्रीबाई यांनाही शिकवलंच, पण 1848 मध्ये पुण्यात पहिली स्वदेशी मुलींची शाळा सुरू केली. पण पुण्यातल्या पुराणमतवादी उच्चवर्णीय समाजाला हे काही मान्य नव्हतं. उद्या येऊ घातलेला महात्मा फुल्यांवरचा चित्रपट यावरती सेन्सॉर बोर्डानं कारवाई केली आणि या कारवाईचं कारणही हेच आहे की आम्ही पुराणमतवादी कालही होतो, आजही आहोत आणि यावरती तुम्ही टीका टिप्पणी करणं आजच्या पुराणमतवाद्यांनाही योग्य वाटत नाही. त्यांनी तेव्हा ज्योतिबांच्या कुटुंबाला जवळपास वाळीतच टाकलं होतं. या काळात त्यांचे मित्र उस्मान शेख, त्यांची बहीण फातिमा शेख यांनी मदत केली. फातिमा शेख या शाळेत सावित्रीबाईंसोबतही शिक्षिका म्हणून होत्या. ज्योतिबांचं काम ब्राह्मणी व्यवस्थेला आणि उच्चवर्णीय समाजाला खटकणारच होतं. त्यांच्या शाळा, विधवा पुनर्विवाहाचा पुरस्कार, अस्पृश्यतेविरोधातले लढे यामुळे त्यांच्यावर अनेकदा हल्ले झाले. एकदा तर 1850च्या सुमारास ज्योतिबांनी मुलींच्या शिक्षणासाठी शाळा सुरू केली, यामुळे काही पुराणमतवाद्यांनी त्यांच्यावर हल्ला केला आणि ज्योतिबांना ठार मारण्याच्या उद्देशानं हा हल्ला होता. आता हे का, तर स्त्री आणि अस्पृश्य यासोबतच फक्त ब्राह्मण आणि क्षत्रिय यांनाच शिक्षणाचा अधिकार, त्यातही पुराणांचा, वेदांचा अभ्यास हा फक्त ब्राह्मण करू शकणार, या पुराणमतवादातून तयार झालेली मानसिकता आणि त्यातनं आलेलं हे एक हेकेखोरपणाचं सावट. महात्मा फुल्यांना पुराणमतवादी लोकांनी हल्ला करण्याचा कट केल्यामुळं त्यांना घरावरही हल्ला झाला. त्या संकटात त्यांचे वस्ताद मित्र लहुजी साळवे यांनी महत्वाची भूमिका बजावली. वस्ताद लहुजी साळवे हे कुशल कुस्तीगीर आणि शस्त्रांचे प्रशिक्षक होते. पुण्यातल्या गंजपेठेत त्यांचा तालमीचा आखाडा होता, जिथं त्यांनी ज्योतिबांसोबत कुस्ती, तलवारबाजी, भालाफेक, घोडेस्वारीचं प्रशिक्षणही दिलं. लहुजी हे मातंग समाजातील होते आणि त्यांनी स्वतःला जातीभेदाचा अनुभव तर होताच, त्यांनी शारीरिक प्रशिक्षणच नाही दिलं तर सामाजिक समतेच्या विचारातही ज्योतिबांना साथ दिली. ज्योतिबांवर झालेल्या या हल्ल्यांमध्ये लहुजींनी त्यांचं संरक्षणही केलं, आपली टीमही त्यांच्यासोबत दिली. लहुजी साळवे यांनी ज्योतिबांच्या सत्यशोधक समाजातही सक्रियपणे सहभाग नोंदवला होता. त्यांनी दलित आणि शूद्र मुलांना शिक्षणासाठी प्रोत्साहन दिलं आणि ज्योतिबांच्या शाळांसाठी विद्यार्थी गोळा करण्यासही मदत केली. लहुजींची क्रांतिकारी वृत्ती आणि सामाजिक सुधारणांची तळमळ ज्योतिबांच्या विचारांशी जवळीक साधणारी होती. राजकीय स्वातंत्र्यापेक्षा सामाजिक स्वातंत्र्य महत्वाचं हे तत्व ज्योतिबा आणि वस्ताद लहुजी यांच्या कामाचाही पाया बनलेलं होतं. आता सत्य शोधत बसायचं की सत्ता शोधायची हा प्रश्न ज्योतिबांनी स्वतःला आणि समाजालाही विचारला. सत्याचा शोध हा नैतिक संघर्ष असू शकतो, पण सत्तेचा शोध हा रिसोर्सेसवरचा, संसाधनांवरचा हक्क मिळवण्याचा लढा आहे. ज्या रस्त्यांवरून ब्राह्मणेतरांना चालण्याची परवानगी नव्हती तिथं ज्योतिबा घोड्यावरती टाप मारून ऐटीत जायचे. त्यांनी फक्त सत्याचा शोध घेतला नाही तर सत्तेच्या संरचनेवर, सत्तेच्या गाभ्यांवरती हल्लेही चढवले. ज्योतिबांना स्थानिक लोक आणि शेतकऱ्यांची परिस्थिती जवळून माहिती होती. माळी कुटुंबात जन्मलेल्या, शेतकरी असलेल्या ज्योतिबांनी शेतीतही काम केलं. त्यांनी पाहिलं शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली दबलेत, सावकार त्यांचं शोषण करत आहेत आणि जमीन सुधारणांचाही इथं अभाव आहे. शेतकऱ्यांचा आसूड या पुस्तकात त्यांनी शेतकऱ्यांच्या दयनीय अवस्थेचं चित्रण केलं आणि ब्राह्मणी व्यवस्थेला जबाबदार धरलं. या पुस्तकाची प्रस्तावना त्यांनी लिहिताना अगोदर हे पुस्तक समर्पित केलंय अब्राहम लिंकन आणि गुलामीच्या विरोधात लढणाऱ्या लोकांना. म्हणजे ज्योतिबा त्याच वेळेस इंटरनॅशनल स्टँडर्ड्स बाळगत होते. त्यांना माहीत होतं की शेतकऱ्यांचं जीवन हे श्रमाचंच नाही तर सत्तेच्या अभावाचं सुद्धा आहे. त्यांनी शेतकऱ्यांना जमिनीवरचा हक्क आणि स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी लढा दिला. 1882 मध्ये ब्रिटिश सरकारने हंटर कमिशनची स्थापना केली. ज्योतिबांनी या कमिशन समोर साक्ष नोंदवली आणि खालच्या जातींमध्ये जी लोक आहेत त्यांच्यासाठी इंग्रजी शिक्षणाची मागणी केली. त्यांनी गावागावात प्राथमिक शिक्षण सक्तीचं करण्याचा प्रस्ताव मांडला आणि उच्च शाळा महाविद्यालयात शिष्यवृत्ती आणि आरक्षणाची मागणी केली. त्यांचं म्हणणं होतं, शिक्षणाचा प्रसार झाला नाही तर समाजात विषमता कायम राहील. या सादरीकरणानं भारतीय शिक्षण व्यवस्थेत समावेशकतेचा पाया घातला गेला आणि पुढच्या शिक्षण धोरणांवर याचा उत्तम परिणाम झाला. 24 सप्टेंबर 1873 रोजी ज्योतिबांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. हा समाज सत्तेच्या संरचनेवर हल्ला चढवणारा, आणि नवीन धार्मिक व्यवस्था निर्माण करणारा होता. त्यांनी मूर्तीपूजा आणि जाती व्यवस्थेचा विरोध केला. ब्राह्मणी पुरोहितांशिवाय विधी निर्माण केले. सत्यशोधक विवाहात मंत्र किंवा पुरोहितांची गरज नव्हती. नवरा नवरी समतेची शपथ देत आणि समाजाच्या साक्षीनं विवाह संपन्न होत असे. सार्वजन की सत्यधर्म हा धर्म मानवी कल्याण, समता आणि तर्कशुद्धतेवर आधारित होता. ज्योतिबांचं लिखाण हे पाहिलं तर शस्त्र आणि शास्त्र यांचा संगम असल्याचं दिसतं. ज्योतिबांचं लेखन क्रांतीचं हत्यार होतं. गुलामगिरी 1873 मध्ये त्यांनी लिहिलं, जाती व्यवस्थेची तुलना गुलामगिरीशी केली. शेतकऱ्यांचा आसूड 1881 मध्ये लिहिलं, शेतकऱ्यांच्या शोषणावर प्रकाश टाकला. सार्वजनिक सत्यधर्म पुस्तक 1889 मध्ये लिहिलं, तिथं त्यांनी नवीन धार्मिक तत्वज्ञान मांडलं. 1869 मध्ये ज्योतिबांनी रायगडावर शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली आणि पोवाडा लिहिला छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचा. हा शोध बहुजनांसाठी प्रेरणादायी ठरला. इतिहासामध्ये गुडुप्प केलेले छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा या महाराष्ट्राला देण्याचं काम ज्योतिबा फुलेंनी केलं. कुळवाडी भूषण हे शिवरायांना दिलेलं नाव ज्योतिबांच्या विचारातून झालेलं. कुळांचं रक्षण करणारा, कुळांसाठी जगणारा, शेतकरी, कुणबी, कष्टकरी यांचा राजा, रयतेचा राजा, कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज. ज्योतिबांचा विचार बाबासाहेब आंबेडकरांपर्यंतही पोहोचला. आज बहुजनांनी त्यांच्या मार्गावर चाललं पाहिजे. ज्योतिबा हे आभाळ होते, त्यांना मस्तकी मिरवायला हवं. ज्योतिबांचा विचार सत्तेचा, विद्रोहाचा, आंतरराष्ट्रीय स्तरावरचा आणि सत्याचा देखील आहे. अशा ज्योतिबांना Maharashtra Kattaची आदरांजली.